आज जालना येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार हे विविध कामानिमित्त आले असताना मत्साजोग बीड येथील घटना घडली त्या घटनेच्या पार्श्वभूमी त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाला न्याय मिळावा या मागणीसाठी आताच नुकताच आम्ही जनाक्रोश मोर्चा काढला त्यानंतरही त्या ठिकाणी अनेक नेते सर्वपक्षीय नेते येऊन गेले आणि त्या जिल्ह्यात त्या कुटुंबाला पाहिजे तसा न्याय कुठल्याही पद्धतीचा मिळाला नाही त्याचा निषेधार्थ आम्ही मोर्चा काढला आणि आज आले असताना त्यांना काळे झेंडे दाखवले त्याचं कारण असं ज्या बीड जिल्ह्याचं पद हे अजित दादा पवार यांनी स्वीकारलं सर्वप्रथम अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यात पोयता गँग रेती गँग वाळू माफियाची गँग ते जमीन हडपणाऱ्यांची गँग जे मुळशी पॅटर्न सारखे पिक्चर आले असा पुणे जिल्हा गुंडामुक्त गुंडायुक्त केला अशा गुंडायुक्त शहराला सुधरू शकले नाही आणि आधीच या बीड जिल्ह्यामध्ये असं वातावरण तापलेलं आहे दोन जातीमध्ये ते निर्माण करण्याचं आणि राजकीय वातावरण विभाजनी मताची करण्यासाठी हे जे लोक अग्रेसर पाठीशी घालण्यासाठी अजितदादा झाले त्याचा आम्ही निषेध करतो आणि धनंजय मुंडे त्याच पक्षाचे मंत्री आहे आणि त्याच पक्षाचे त्या ठिकाणी ते पालकमंत्री झाले असल्याने आमचा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने या गोष्टीला विरोध आहे म्हणून त्यांनी स्वतः पालकमंत्री पद न घेता ते दुसऱ्या पक्षाच्या मंत्र्याला पालकमंत्री द्यायला पाहिजे अशी आमची आपल्या मार्फत इच्छा आहे त्याकरता आम्ही आज अजितदादा पवार यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध व्यक्त केला आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ज्यांना येथे काही उद्घाटन सोहळ्याला आले होते आज म्हणून आम्ही आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केला जाहीर निषेध याच्यासाठी केला की त्यांच्या पक्षामध्ये असलेले जे मंत्री धनंजय मुंडे हे ज्या वेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस शेतकऱ्याकडनं त्यांनी हार्वेस्टरसाठी आठ आठ लाख रुपये अशी बार्शी तालुका सोलापूर पंढरपूर तालुक्यामध्ये अनेक शेतकरी पैसे घेऊन करोडो रुपयाचा अर्बो रुपयाचा त्यांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला तसेच बीड जिल्ह्यामध्ये जे आतंक ज्या धनंजय मुंडे जे गुंड आहे त्या गुंडाने जो आतंक या ठिकाणी घालून ठेवलेला आणि त्या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या करणं केली अशा निर्गुण हत्या निर्गुण आणि परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी जी हत्या झाली यांच्या याच पार्श्वभूमीवर त्यांच्यावर कठोर काव्या करून या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आज मुद्दाहून आजीदादा पवार यांना एक काही झेंडे दाखवून त्यांना निषेध केला आणि हे एवढं करून जर अजितदादा पवार यांना जर काही वाटत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये किंवा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन करू सबस्क्राईब अपडेट